झालेले आहेत. तुम्ही क्रंच बघू शकता किती क्रंची झालेले आहेत. नमस्कार, अपर्णाज किचन मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पदार्थ, अगदी जिभेला चव आणणारी मासवडीची रेसिपी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. करायला खूप सोपी रेसिपी आहे ही. maswadi बनवण्यासाठी जे आपल्याला सारण लागणार आहे ते सारण अगोदर आपण बनवून घेऊया. त्यासाठी एक कढई गॅसवरती ठेवायची. ह्या कपाने मी दोन कप खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे. आपल्याला हे खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता मध्यम आचेवरती थोडंसं ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत आपण. जास्त पण नाही भाजायचं आपल्याला, कारण जास्त जर आपण तांबूस रंगावर भाजलं तर आपला जो खोबऱ्याचा क्रंच जो आहे तो येत नाही. त्यामुळे थोडंसं आपल्याला तांबूस रंग येईपर्यंतच भाजायचंय आणि मध्यम गॅसवरतीच भाजायचंय. जर तुम्ही मोठा गॅस केला तर तुमचं खोबरं करपू शकतं. हलवत राहायचं ह्याला. एक तीन ते चार मिनिट आपल्याला हे खोबरं भाजण्यासाठी लागतात आणि आपल्याला हलवत राहायचंय. आता आपल्या खोबऱ्याला हलका ब्राऊन रंग आलेला आहे. हे सगळं खोबरं आता आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचंय. आपलं खोबरं भाजून झालंय. आता आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. इथं मी एक पोहे खाण्याच्या चमच्यानी चार चमचे तीळ घेतलेले आहेत. आपल्याला तीळ पण हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता तीळ भाजलेले ओळखायचे कसे, तर ज्यावेळेस आपले तीळ हे तडतड तडतड असे करून उडतील त्यावेळेस समजायचं की आपले तीळ हे भाजले गेले. गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची. आता आपले तीळ सुद्धा भाजले गेलेत. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तीळ पण व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता आपल्याला खसखस भाजून घ्यायची. इथं मी दोन चमचे खसखस घेतलेली. खसखस सुद्धा आपल्याला मध्यम आचेवरतीच भाजून घ्यायची, कारण करपू शकते. आता आपली खसखस सुद्धा भाजली गेली. एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचंय आपल्याला. त्यामध्ये एक चमचा जिरं घ्यायचंय, तीळ घ्यायचे भाजलेले. त्यानंतर खसखस टाकायची आपल्याला ह्याच्यामध्ये आणि एक सात ते आठ लसूण पाकळ्या टाकायच्यात आणि हे व्यवस्थित मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचंय. आपलं हे मिश्रण व्यवस्थित बारीक झालेलं आहे, इथं बघू शकता तुम्ही. आता एक ताट घेणार आहोत आपण आणि या ताटामध्ये हे जे वाटलेलं आपलं आहे तीळ आणि खसखस आणि लसूण पाकळ्या हे आपण या ताटामध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर इथं एक इंच आलं, एक पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर याचं केलेलं वाटण आहे, ते वाटण पण आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. एक ते दीड चमचा. आपण जेवढा या सारणामध्ये लसूण जास्त वापर करू लसणाचा तेवढ्या ह्या सारणाला टेस्ट खूप छान येते. त्यानंतर इथे एक चमचा धने पावडर, त्यानंतर एक चमचा घरकुल मसाला पावडर, त्यानंतर इथं एक चमचा शहाजीरा आणि दालचिनीची पावडर केलेली आहे मी, ते एक चमचा आपल्याला टाकायची. शहाजिरी आणि दालचिनीची पावडर टाकायचीच, कारण त्यामुळे फ्लेवर खूप छान येतो आणि चव पण छान येते आपल्या वडीला. त्यानंतर दोन चमचे काळं तिखट, आमच्या इथं काळं तिखट म्हणतात, काही काही भागामध्ये याला काळा मसाला सुद्धा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. त्यानंतर एक अर्धा चमचा मिरची पावडर. हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचंय हाताने. या वडीमध्ये तिखटाचं प्रमाण हे आपल्याला थोडंसं जास्तच ठेवायचंय, कारण ही वडी तिखटच खूप छान लागते. तुम्हाला जर तिखट आवडत नसेल तर तुम्ही तिखट कमी टाकलं तर चालेल. त्यानंतर एक चमचा मीठ, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्ती सुद्धा मिठाचं प्रमाण करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं ह्याला. आणि त्यानंतर इथं मी अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही जेवढी कोथिंबीर जास्त घालाल तेवढी आपल्या वडीची टेस्ट ही छान येणार. मिक्स करून घ्यायचे आपल्याला ह्याला सुद्धा व्यवस्थित अशा प्रकारे. आणि एक छोटा अर्धा चमचा हळद घालणार आहोत आपण. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायची असेल तर तुम्ही टाका, नाही टाकली तरी सुद्धा चालेल. पण हळदीने थोडासा रंग छान येतो आपल्या मसाल्याचा. ह्या मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. आणि एक दोन चमचे आपल्याला तेल घालायचं ह्याच्यामध्ये. मिक्स करून घ्यायचंय आपल्याला हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आता हे आपलं सगळं मिश्रण. आता यानंतर हे आपण खोबरं जे भाजलेलं होतं त्याला आपण हातानेच क्रश करणार आहोत, मिक्सरमधून नाही करायचं, कारण जर मिक्सरमध्ये घातलं तर एकदम आपलं खोबरं हे बारीक होईल आणि जो क्रंच आहे खोबऱ्याचा तो क्रंच आपल्याला लागणार नाही. त्यामुळं अशा पद्धतीनं हातानेच आपल्याला चुरून घ्यायचंय. हाताने चुरल्यानं काय होतं, टेस्ट पण छान येते आणि जास्त वाटलं जात नाही खोबरं. अशा प्रकारे करायला खूप सोपी आहे ही रेसिपी, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता आपलं खोबरं सुद्धा व्यवस्थित बारीक झालंय, इथं बघू शकता तुम्ही. आता हे खोबरं, तीळ, खसखस आणि जी लसूण पेस्ट आपण वाटून घेतलेली होती ते सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. आणखीन थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला. तुम्ही कोथिंबीरीचं प्रमाण जेवढं जास्त ठेवाल तेवढ्या आपल्या वड्या ह्या टेस्टी होतात. मिक्स करून घ्यायचं आणखीन ह्याला आपल्याला. व्यवस्थित हे सारण मिक्स झालेलं आहे आता आपलं.
तर बघू शकता आपलं हे सारण सगळं तयार झालेलं आहे. आता वडी बनवण्यासाठी जे आवरण लागणार आहे आपल्याला ते आवरण बनवून घेऊयात. त्यासाठी एक ताट लागणार आहे आपल्याला इथं. यामध्ये एक दोन कप मी बेसन घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही इथं. आणि त्यानंतर एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला एक चमचा ओवा क्रश करून घालायचा आहे आपल्याला अशा प्रकारे. त्यानंतर एक चमचा धने पावडर घालायची, त्यानंतर एक छोटा चमचा हळद घालायची, त्यानंतर एक चमचा लाल मिरची पावडर आणि एक अर्धा चमचा मीठ चवीनुसार, तुम्ही कमी जास्ती सुद्धा करू शकता. आणि त्यानंतर एक दोन ते तीन चमचे तेलाचं कडकडीत मोहन असं आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचंय. तेलाचं मोहन टाकल्याने काय होतं की आपल्या ज्या वड्या आहेत त्या एकदम क्रिस्पी होतात. अगोदर तुम्ही हे चमच्याने मिक्स करून घ्या, जेणेकरून तुमच्या हाताला तेलाचे हे चटके बसणार नाहीत. आणि थोडंसं तेल थंड झालं की मग तुम्ही हाताने सुद्धा ह्याला मिक्स करून घेऊ शकता. तर आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर. करायला खूप सोपी आहे ही रेसिपी. चार ते पाच दिवस या वड्या टिकतात. तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवून खाल्ल्या तरी सुद्धा चालेल, खराब होत नाही. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला लागल तसं पाणी ओतायचंय आणि हे पीठ मळून घ्यायचंय आपल्याला. थोडं थोडं करत पाणी आपल्याला घालायचंय, एकदम नाही घालायचं कारण डाळीच्या पिठाला जास्त पाणी लागत नाही. आणि हे पीठ आपल्याला घट्टसरच तिंबायचंय, पातळ नाही करायचं पोळीसारखं किंवा चपातीसारखं. आता इथं आपलं पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला असंच घट्टसर एक पीठ ठेवायचं हे, कारण बेसन हे लवकर पातळ होतं, त्यामुळं घट्टच तिंबायचंय. बघू शकता तुम्ही असं. आता याला एक चमचा आपल्याला तेल लावायचंय आणि एक पाच मिनिटं भिजत ठेवायचं याला. आपलं हे पीठ व्यवस्थित मुरलं गेलंय. आता आपण याची चपाती लाटून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये सारण भरायचंय आपल्याला. तर आपल्याला अगोदर असा गोळा करून घ्यायचा आहे. आता आपला गोळा तयार झालेला आहे. आपण ह्याला आता लाटून घेणार आहोत. मी किचन वट्ट्यावरतीच लाटून घेणार आहे. वट्टा स्वच्छ धुलेला आहे, तुम्ही पोळपाटावर सुद्धा लाटू शकता.
आता आपली चपाती इथं लाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. जास्त पण जाड नाही लाटायची, अशा प्रकारे लाटायची आपल्याला. आता यामध्ये आपण सारण भरून घेणार आहोत. तर अगोदर थोडंसं आपल्याला पाणी लावायचंय अशा प्रकारे आणि त्यानंतर हा मसाला भरून घेणार आहोत आपण. करायला खूप सोपी आहे ही रेसिपी, झटपट होते आणि चवीला खूप छान लागते. तर बघू शकता आता ह्या चपातीला आपला सगळा हा मसाला व्यवस्थित भरून झालेला आहे आणि ह्याला हलक्या हाताने दाबायचंय, त्यामुळे आपला मसाला हा बाहेर निघत नाही, चिटकून बसतो चपातीला. तर आता आपण याचा रोल करून घेणार आहोत. तर आपण अशा प्रकारे आपल्याला दुमडून घ्यायचंय आणि थोडंसं वरी प्रेस करायचंय. तर आता व्यवस्थित प्रेस करून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं आता आपला व्यवस्थित हा रोल करून झालेला आहे. याला आता आपण कट करून घेणार आहोत. हा पुढचा शेंडा कट करायचा थोडासा आपल्याला आणि एकसारख्या आपण वड्या कट करून घेणार आहोत. तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता, पण इथे मी चौकोनी आकारामध्ये कट केलेले आहेत. तुम्ही त्रिकोणी सुद्धा कापू शकता, पण त्रिकोणी वड्या कट केल्याने मसाला हा आपला बाहेर येण्याची जास्त शक्यता असते. तर इथं बघू शकता तुम्ही आपल्या वड्या ह्या व्यवस्थित तयार झालेल्या आहेत. ताटामध्ये एका काढून घेऊया आपण. आणि थोडंसं जर तुम्हाला वाटलं हा मसाला बाहेर येतोय तर थोडंसं ह्याला प्रेस करायचं हाताने अशा पद्धतीनं. अशाच पद्धतीने सगळ्या आपण चपात्या ज्या आहेत त्या लाटून घ्यायच्यात आणि वड्या पाडून घ्यायच्यात. त्याच्या वड्या ह्या उकडून घेणार आहोत. त्यासाठी एक पातेलं ठेवायचंय, त्यामध्ये पाणी ओतायचंय आपल्याला. गॅस चालू करायचा आहे आणि इथं मी चाळणी घेतलेली आहे. ह्या चाळणीला आपल्याला हाताने असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचंय, जेणेकरून वड्या आपल्या ह्या चिटकणार नाहीत. तर तेल लावून झालेलं आहे पूर्ण चाळणीला. तर ह्याच्यावरती आपल्याला चाळणी ठेवायची अशी. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि ह्यामध्ये वड्या ठेवून घ्यायच्यात आपल्याला. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा उकडून घेतल्या तरी चालेल, पण माझ्याकडे स्टीमर नाही म्हणून मी पातेल्यामध्ये आणि चाळणीमध्ये उकळून घेतलेले आहेत. सगळ्या वड्या इथं ठेवून झालेल्या आहेत आणि यावरती एक ताट झाकायचे आणि त्याच्यावरती एक जड वस्तू ठेवायची, जेणेकरून जी वाफ जी आहे ती बाहेर जाणार नाही. आणि एक मध्यम टू हाय आचेवरती आपल्याला एक दहा मिनिटं ह्या वड्या उकडून घ्यायच्यात. आता आपली दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून बघू आपल्या वड्या उकडल्यात की नाहीत ते.
बघू शकता तुम्ही इथं आपल्या वड्या व्यवस्थित वाफलल्या गेलेल्या आहेत. थोडंसं याला पलटून घेऊ आपण. चटके बसू शकतात हाताला, त्यामुळं हळूच आपल्याला पलटून घ्यायचंय अशा प्रकारे. आणि थोडेसे पाच मिनिट आणखीन झाकून ठेवूया. आता आपण बघूया की आपल्या वड्या उकडल्यात की नाही ते. तर बघू शकता आपल्या वड्या व्यवस्थित उकडल्या गेलेल्या आहेत. आता वड्या उकडल्या गेलेल्या आहेत कसं ओळखायचं, तर ज्यावेळेस आपण वडी हातामध्ये घेतो त्यावेळेस हे चिटकत नाही, त्यावेळेस समजायचं की आपल्या वड्या ह्या उकडल्यात. तर बघू शकता उकडल्या गेल्या त्या वड्या. आपण एका ताटामध्ये काढून घेऊया ह्याला. तर आता आपल्या वड्या ह्या उकडल्या गेल्यात. सगळ्या वड्या आपल्याला अशाच पद्धतीनं उकडून घ्यायच्यात. इथं बघू शकता तुम्ही. आता आपण वड्या तळून घेणार आहोत. त्यासाठी एक कढई ठेवायची आणि कढईमध्ये आपल्याला तेल ओतून घ्यायचंय. एक दोन ते तीन इंच दोन इंच तेल कढईच्या वर येईपर्यंत आपण ओतून घेणार आहोत. आता आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम ही मध्यम आचेवरतीच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे तेल. आता एक पिठाची आपण गुठळी टाकून बघूया की आपलं तेल गरम झालंय की नाही ते. तर बघा इथं थोडीशी गुठळी टाकल्यानंतर थोडीशी ती वरती आलेली आहे. तर आपण समजायचं की आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. जास्त पण गरम केलेलं आपल्याला तापलेलं घ्यायचं नाही, आपल्या वड्या ह्या करपू शकतात, त्यामुळं मीडियमच गरम झालेलं तेल घ्यायचं आहे. तर आता आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये वड्या ह्या तळून घेऊया आणि गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे आपल्याला. आता पलटून घेऊया आपण. आता एकदा आपण आणखीन वड्या ह्या पलटून घेऊया. आपल्या वड्या व्यवस्थित तळत आलेल्या आहेत, इथं बघू शकता तुम्ही. आता वड्या इथं आपल्या छान तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण त्याला आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. बघू शकता याचा आवाज किती क्रंची झालेले आहेत आपल्या ह्या वड्या. बघू शकता किती क्रंची झालेल्या आहेत आपल्या ह्या मासवड्या.
लेयर्स पण किती छान पडलेले आहेत बघू शकता तुम्ही इथं. आता आपण सर्व करून घेऊया. तुम्ही याच्या लेयर्स बघू शकता किती सुंदर पडलेले आहेत आपल्या या मासवड्याच्या. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा, चवीला पण खूप छान होतात. तर व्यवस्थित ह्या सगळ्या आपण वड्या ह्या सर्व केलेल्या आहेत. बघू शकता ह्याच्या घड्या सुद्धा किती व्यवस्थित झालेल्या आहेत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणखीन अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.